जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
कोणी बोललंय का? तुम्हाला माहिती आहे?
तिन्ही पक्षांशी.
तुम्हाला माहिती आहे? मी मागण्या न मागण्याचा काय संबंध येतो? माझी यादी पहिली जाहीर झाली ना.
याला जोडून फक्त एक प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीस असे म्हणतात की मनसेला
मला ना 5 सभा आहेत ना आज.
फक्त एक शेवट म्हणजे माझ्या की मनसेला महायुतीत घेण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले, मात्र ते येऊ शकले नाही.
हा. अहो, प्रश्न असा आहे, तिथे 3 पार्टनर्स आहेत आधीच.
नाही, त्याच्यात जोडून पुढचा प्रश्न आहे की तुम्ही मुंबईतील साधारण 10 जागांवर एकनाथ शिंदे यांच्या 10 जागा मागितल्यामुळे महायुतीत तुमचा प्रवेश झालेला नाही,
काही संबंध नाही हो त्याचा. मी मागण्या न मागण्याचा काय संबंध येतो? माझी यादी पहिली जाहीर झाली ना.
पण त्याच्या अगोदर डायलॉग चालू होता ना
कसला डायलॉग? तुम्हाला माहिती आहे?
तिन्ही पक्षांशी.
तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे का?
माहिती म्हणजे ज्या
नाही, तुमच्याशी एकनाथ शिंदे बोलले का मी बोललोय? कोणी बोललंय का?
पक्षातील नेते सांगतायत की वरळी, माहीम, गोरेगाव, जोगेश्वरी, दिंडोशी या.
मी परत तुम्हाला तेच सांगतो. प्रश्न असा आहे की तुम्हाला एखादी बातमी तुमची तुम्हाला वाटणं आणि त्याच्यावरती उत्तर आम्ही देणं याला मी बांधील होऊ शकत नाही ना.